सणाचा उत्साह शेअर बाजारातही दिसून येतोय. आज सकाळी बाजार उघडताच मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तीनशे पंधरा अंकांच्या वाढीसह चौऱ्याऐंशी हजार दोनशे अडुसष्ट अंकांवर पोहोचला, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकशे पंधरा अंकांच्या वाढीसह पंचवीस हजार आठशे पंचवीस अंकांवर पोहोचला. वाहनं, व्हाईट गुड्स, कपडे, सोनं, चांदी यासह सर्व क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर खरेदी झाली आहे. आशियातल्या इतर प्रमुख बाजारांमध्येही आज तेजी दिसून येते आहे. लष्करप्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी काल पिथौरागड आणि लगतच्या अति उंचावरच्या क्षेत्रांना आणि चौक्यांना भेट देऊन पाहणी केली. दुर्गम क्षेत्रात आणि तीव्र हवामानात कर्तव्य बजावणाऱ्या सैनिकांचं त्यांनी कौतुक केलं. कुमाऊ क्षेत्राचं व्यूहरचनात्मक महत्त्व अधोरेखित करताना स्थानिकांच्या देशभक्तीचं त्यांनी कौतुक केलं. सैन्यदल सुरक्षेच्या सर्व आव्हानांचा बिमोड करण्यास सज्ज असल्याची ग्वाही त्यांनी दिली. सैनिकांना, त्यांच्या कुटुंबियांना आणि स्थानिकांना लष्कर प्रमुखांनी दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.